अद्ययावत मूलभूत व्यवस्था व सोयी सुविधा, प्लॅस्टिकमुक्त माळेगाव यात्रा भरणार. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल, Sun Maharashtra News, Nanded. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या पाच दिवसामधच्या कालावधीमध्ये माळेगाव यात्रा भरणार असून दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी देवस्वारी आणि पालखी पूजनाने यात्रेची सुरुवात होणार आहे. पाच दिवसामध्ये शेतकऱ्यासाठी भव्य कृषी व पशुसंवर्धन प्रदर्शन असेल. कृषीनिष्ठ शेतकऱ्यांना सर सत्कार, अश्व, स्नो श्वान, कुक्कुट प्रदर्शन व विविध स्पर्धेचे उद्घाटन करण्या उद्घाटन, कुस्त्यांची दंगल, पारंपरिक लोककला महोत्सव, महिला आरोग्य शिबिर तसेच शेवटच्या दिवशी लावणी महोत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरणार असल्याचे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या पत्रकार परिषदेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी सामान्य मंजुषा जाधव कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पाटील, नारायण मिसाळ, समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र उलवार, प्रशांत थोरात, अशोक भोजराज, सुनील गिरी, अमित राठोड, दिलीप बनसोडे, संजय शिंदे, विशाल चोपडे आदी अधिकाऱ्यांची या पत्रकार परिषदेला उपस्थिती होती. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. तर येत्या एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत आमच्या अ, नांदेडची सुप्रसिद्ध माळेगाव यात्रा भरणार आहे. तर अ, यावर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे. जे काय आमचे अ, तिथे रोडच्या कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईपलाईनची बरोबर चेकिंग असते अ, किंवा तिथे तलावाजवळ पायरी द्यायची आहे, प्लास्टिक बंदी करायची आहे, अशा खूप काही तयारी जिल्हा परिषदेने करून ठेवलेली आहे. तर यावर्षी प्रमा अ, आपण सगळ्यांना ही विनंती करतोय की तुमच्या नांदेडची अ, प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे, तर अ, माझी विनंती आहे की सर्वांनी तिथे येऊन तिथे अ, दर्शन करा.
या वर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्य म्हणून काय सांगता येतील? कशी असणार आहे माळेगाव यात्रा यावर्षी? नवीन काय?
अ, माळेगाव यात्रा जी असते फार गोरगरीब लोकांची असते. तिथे देशभरातून जे जनावर येतात अ, तिथे खरीदा खरेदी करायला, विकायला किंवा अम, त्यांचे वेगळ्या वेगळ्या पशु प्रदर्शन असतात. तर यावर्षी सुद्धा तशा अ, खूप सुंदर जनावर तिथे येणार आहे, त्यांचं प्रदर्शन असणार आहे, तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे. आणि जे एक वैशिष्ट्य जिल्हा परिषद कडे हेच आहे की प्लास्टिक मुक्त आपण करतोय, कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची, म्हणून आपण प्लास्टिक.
रस्ते
ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने काय उपाययोजना केल्या यावेळेस याच्यात?
हो, यावेळेस आपण एक तिथे स्टॉल लावतोय जिल्हा परिषद तर्फे आणि सिव्हिल सर्जन तर्फे, ज्या ज्याच्यात एक गायनेकॉलॉजिस्ट विशेषतः बसणार आहेत. आणि मागच्या वर्षी आम्हाला डीपीसीतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिव्हायसेस उपलब्ध झाले होत्या त्याला कुठे त्याला सुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रँडम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांना सुद्धा फायदा होईल. आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात एक गायनेकॉलॉजिस्ट मार्फत तर ते सुद्धा आपण करणार आहोत.
रस्ते रस्ते आणि काहीतरी अ, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आपण नव्यानं त्या ठिकाणी निर्माण करतोय असतात.
येस, तर मागच्या वेळेस सुद्धा आपण एक बायपास दिला होता जिल्हा परिषदेने, तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊस पर्यंत एक्सटेंड करतोय. त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना. आणि अँब्युलन्सचा एक मोठा कारण होता की जर मंदिरात काही घडलं तर अँब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल, म्हणून आपण तिथे रस्त्याची ही सुविधा केलेली आहे.
आहे का?
तिथे यावेळेस अँब्युलन्सला नेहमीची अडचण असते, म्हणून यावेळेस आपण एक बाईकवर एक आमचे डॉक्टर आणि एक नर्स तसे आपण आठ ते दहा पथक करतोय साधी बाईकवर की ते आतून फिरू शकतील.